वाटतोय साहेब, हा तुम्ही सगळे आपलीच माणसं राहतात असं.
आणि अ, ती विषय घ्या ती पण त्यानं जर ती अ, तक्रार नाही दिली तर त्याच्यावर कारवाई करणार म्हणून.
आज मंदिरे समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये अनेक लोकांच्या तक्रारी होत्या. या तक्रारी सोळा सव्वीस तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंतच्या या तक्रारी होत्या. या तक्रारीमध्ये दोन तीन महत्त्वाचे विषय होते. पहिला विषय होता की पूर्ण मंदिराच्या यात्रेच्या काळामध्ये आपल्या टेंटच्या विषय होता. त्याच्या संदर्भात मंदिर समितीच्या व्यवस्थापकांनी काही रुपये घेतलेत अशा काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या होत्या. तर त्यासाठी आज मंदिरे समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेले आहे व त्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे. ती समिती येत्या आठ दिवसात सगळा अहवाल देईल. दुसरा एक गोशाळेचा विषय आहे. गोशाळे गोशाळेमध्ये एक वासरू निधन झालेलं आहे, तर त्यासाठी त्याच्यावर सुद्धा जे कोणी दोषी असतील त्याच्यावरही कारवाई करण्यात येणार आहे. आणि काही बातम्या मंदिरे समितीत अशा प्रसिद्ध झालेल्या आहेत पेपरमध्ये की काही ज्याच्यात मंदिरे समितीचे कर्मचारी आहेत, अमुक आहेत, जर त्यांचा आम्ही व्यवस्थित जर अर्ज वगैरे घेऊ, त्याच्यात जर कोण दोषी असेल त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल.
महाराज.